नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविद्र घोरपडे. मी इथं जालनामध्ये आलेलो आहे. दादा, तुमचं नाव गाव सांगा.
बाळासाहेब बापूराव जाधव, मुक्काम दाविडी.
बरं, चालेल. हा बोरचा पॉईंट कुठून दाखवला दादा? ते तिथून दाखवलं ना?
हा, लिंबापूर.
लिंबापासून तिकडे, तर तिथून दाखवलं बोरचा पॉईंट. तर आपण इथं चेक करून घेतो आपण मित्रांनो. त्या झाडाखाली पाहू आपण, चेक करून घेतो. अरे बाबा, तू आडवाच धर ना, सगळे व्हिडिओ आडवाच धर.
हा.
ते असंच सरळ वाकडा सरळ ते यूट्यूबला ते लोकांना ते असं
हा, आडवा धरू नका आणि
हा, अडचण होती मग, बारीक होतो माणूस.
करावं लागतं, अडचण बारीक होतं ना लई मोठं बा.
आडवा सुरुवात केला, आडवा धरू.
आडवाच राहू दे शेवट पण. मी पकडून देतो पाच. ही एक पाच आहे, ही एक पाच, ही एक, ही पाच पुढची आणि ही
तीच असेल. तीच असेल.
पुढची पाच, ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच.
ते बोरचं पान चाललं का?
हा सेंटर, ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच, हा सेंटर.
ते झाडच.
तर कसं जाईन काय जाईन बोर आता इथं.
चालेल.
माझं नाव बाळासाहेब बापूराव जाधव, राहणार धाविडी, तालुका जिल्हा जालना. आम्ही 4 दिवस झाले बोर घेऊन पाहिला होता. घोरपडे महाराजांना आम्हाला पाणी सांगितलं. पाणी असं चालू आहे की एक दीड तास दीडची मोटर चालते आणि ठेबकला दीडची मोटर कमीत कमी 6-7 नाळ्याला मारती. आणि पाणी बघायचं असलं तर खाली बघून घ्या, तसंच बोर बघून घ्या, तिथं बोर आहे आणि ह्या लिमुनीला पाणी चालू आहे. 2 घंटे बोरवर मोटर चालते आणि संध्याकाळी 2 घंटे चालते. पाणी दिल्याबद्दल घोरपडे महाराजांचा धन्यवाद. या असा चालू राहिला आमचा बोर, एवढी धार मारतो. या 2 सेफ्टी टँक भरत्या एका टायमाला. घोरपडे महाराजांना पाणी दाखवलेलं आहे, बघून घ्या पाणी कसा मारतो बोर.
चिमणी दिसली पाहिजे याच्यात. चिमणी दिसली पाहिजे याच्यात.
बोला ना.
पिती ना सावध. हा गेले पाणी पाणी खुश झाली ती.
सावली तिला.
त्याला वाटलं धरून नेते का काय.
पाणी पाजायचं होतं.
तिला आपण बसण्यामध्ये पाणी ठेवायला पाहिजे होतं. हा आहे ते गेली
पाणी देतो तिला प्यायला.
आहे का
हा.
हातातच धारण दिला थोड्या वेळ.
धर पाणी तू.
कशा तरी ठेवायला पाहिजे होता पाणी, ते पिल्यास निवांत.
हा ना.
हा ते काटा जाऊन बसलो. पिऊ दे पिऊ दे.
ना.
उडवलं आता.
<laughs>